चला या विदुषा. तुम्ही सायकल नाही आणली, हे चीटिंग केलं. विदुषा, चल ना.
तयारी घे, तयारी इकडे.
ही गाडी जाणार नाही का?
येत्या तेरा मे रोजी लोकसभेमध्ये आपल्या मतदानाचा टक्का वाढावा. आपल्याला जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या द्वारे मतदानाचा अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराचा आपण संसदीय पद्धतीनं वापर करावा.
केली केली. तुझी लाल लाल नीला लाल लाल.
बीड एकोणचाळीस लोकसभा मतदारसंघाच्या मतदार राजाला जागा करण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज सकाळी भव्य दिव्य अशी रॅली, मोटरसायकल रॅली असेल, सायकल रॅली असेल, ती भव्य दिव्य प्रकारामध्ये काढण्यात आली. कारण बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे काही मतदानाचा टक्का आहे तो पूर्ण करावा, हा संदेश बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी दिलेला आहे.
एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघाच्या
त्यामुळे त्यांच्या या आव्हानाला बीडकरांनी मोठा प्रतिसाद देत सायकल आपापल्या घेत मतदाराला जागा करण्यासाठी सायकल रॅली काढली. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
माननीय जिल्हाधिकारी मॅडम, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब, माननीय सी ओ, नगर परिषदेच्या सी ओ, सर्व प्रशासनातील अधिकारी, महसूल विभागातील सर्व अधिकारी, शिक्षण विभागातील सर्व अधिकारी, मुख्याध्यापक.
प्राचार्य, शिक्षक, शिक्षिका, सर्व विद्यार्थी सर्वांनी आपापल्या भागामध्ये मतदारांपर्यंत जाऊन मतदारांना मतदानासाठी प्रोत्साहित करायचे.
पप्पा पप्पा थोडा हळूहळू घ्या ना, ते सगळे मागं राहिलेत असं वाटायला.
मतदान हे आपलं पवित्र कर्तव्य आपण निश्चितपणे येत्या तेरा तारखेला लोकांनाही, मतदारांनाही या मतदानासाठी प्रोत्साहित करायचं. दर पाच वर्षांनी येणारा लोकशाहीचा हा उत्सव, यामध्ये जे नुकतेच झालेले नवीन मतदार आहेत, या मतदारांनीही उत्स्फूर्तपणे आपला मतदानाचा पहिला हक्क बजवायचा. आपल्या
बंद करू बंद. तीन तीन चार जो तूने मुझे मार ती चाली छोली ला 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 या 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 या.
साठी प्रथम प्राधान्य द्यायचंय. आधी मतदान आणि मग बाकीची सर्व कामं. मतदान.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.